नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. रा.स्व.संघ जनकल्याण समिती वस्ती परिवर्तन योजना आयोजित तृतीय वार्षिक उत्सव कार्यक्रम दिनांक एकतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता संपन्न झाला. कार्यक्रमात समितीचे पदाधिकारी सौ श्रुती अनिल मेश्री, सौ सोनल जोशी, वक्ते श्री श्रीपाद शिंदे, प्रभातनगर कार्यवाह श्री देवानंद व्यास यांनी उपस्थितांना संबोधित केलंय. सदरील कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून प्रमुख उपस्थिती म्हणून श्री संतोष भालेराव, संपादक गुन्हे नोंद यास आमंत्रित करण्यात आले होते. रा.स्व.संघ जनकल्याण समिती यास विभागीय वस्ती स्वच्छ ठेवण्यात त्यांना प्रथम क्रमांक देऊन गौरवण्यात आलंय. समितीस प्रमुख उपस्थिती असलेले श्री संतोष भालेराव, संपादक गुन्हे नोंद यांचे हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. तसेच समितीने केलेल्या सामाजिक कामाचं कौतुक करीत उपस्थित बाळ गोपाळांना सोप्या भाषेत शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलंय. शैक्षणिक सामाजिक आवड निर्माण होईल असे प्रबोधन बाळ गोपाळांना तसेच पालक वर्गास श्री संतोष भालेराव, संपादक गुन्हे नोंद तसेच पत्रकार मनोज कदम यांच्याकडून करण्यात आलंय. सदरील कार्यक्रमात स्टार हेल्थ पॉलिसी पदाधिकारी सौ पुष्प भालेराव कदम याही उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात तसेच इतर मान्यवरांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलित करण्यात आलाय. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.